Audio Jungle. Audio Jungle.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांनी केले अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन सर्वत्र साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे अंबरनाथमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथील जनसंपर्क कार्यालय येथे अभिवादनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव पाटील व महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ता बळीराम साबेकाका, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, विधानसभा अध्यक्ष पुष्पराज गायकवाड, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राकेश भाऊ, राजू सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, सुहास कुलकर्णी, आप्पा पांढरे, भालचंद्र पाटील, सिद्धधन कालीबाग, तुकाराम पाटील, चेतन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
धम्मदीप बुद्धविहार मोतीराम पार्क सालाबादप्रमाणे याही वर्षी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाचा महापरिनिर्वाण दिनाच्या खरं म्हणजे आजच्या या दिनानिमित्त विनम्र अभिनंदन अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज यांचा महापरिनिर्वाण दिन. आपल्या धम्मदीप बुद्धविहाराचे सर्व सदस्य तसेच मोतीराम पार्क येथील सर्व रहिवासी सालाबादप्रमाणे याही वर्षी इथे पूजा करून आपण या महापरिनिर्वाण दिनाच्या सर्वजण मिळून इथे अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा एक जो आपल्या सर्वांना जो माणूस म्हणून जगण्याचा जो आपल्याला अधिकार दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन.